वरची श्रद्धा लोकांची राहिली नाही महाराज. भगवंतावरचा विश्वास राहिला नाही, श्रद्धा राहिली नाही, म्हणून तर ही सगळी फसगत चाललेली. किती लोक लयाला चालले हो, किती लोक, किती लोक चुकीच्या मार्गाला चालले. मी आताच काल परवा, कालच ना, काल एक व्हिडिओ बघितला. एक 3 वर्षाच्या पोरीवर बलात्कार होतोय आणि कोणी दुसरा नाही या, नात्याला काकाच लागतो, भावकीतला. भावाच्या पोरीवर बलात्कार करतोय, 3 वर्षाच्या पोरीवर बलात्कार करतोय, 20-21 वर्षाचा पोरगा. महाराज कुठं चाललंय हो आपला हिंदू धर्म? काय दुसऱ्यांना बोलायचंय, दुसऱ्यांना बोलून काय फायदा आहे? मी सुरुवातीला सांगितलं ना, कदाचित परक्यांवर विश्वास ठेवला तर चालतं. त्यानं धोका दिल्याच्या नंतर आपल्याला एक विश्वास असतो, अरे धोका देणारच होता तो, परका होता. पण जेव्हा आपले विश्वासघात करतात ना, तेव्हा असं वाटतं की भाई विश्वास कोणावर करायचा. काकाने पुतणीवर बलात्कार करावा याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कोणती असू शकते? सोनगीरमध्ये घडलेली घटना आहे. हे कशामुळे होतंय माहितीये का? रविकिरण महाराज प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये जाऊन पहिलं वाक्य असतं की भैया जीवन जगायचं असेल ना तर निर्व्यसनी जीवन जगा, मांस मच्छी खाऊ नका. काही काही लोक म्हणतात महाराज मांस मच्छी खाल्ल्यानं काय होतंय, त्याच्यानं तर सत्यानाश होतोय सगळा. पहिले लोक हे बसलेले बाबा आहेत, यांना कदाचित बसून विचारा, 1-2% वजा करा, पण 97-98% लोक असे आहेत, मानलेली बहीण जरी ती रक्तातली नसेल, दुसऱ्या जातीची असेल, ज्या बहिणीला मानलं तर शेवटची रक्षाबंधनची साडी सुद्धा हेच घेतात, असे पहिले म्हातारे बसलेले. अरे जातीची नाही तरी सुद्धा तिला बहीण म्हणल्याच्या नंतर शेवटली बोयानी सुद्धा याला जातस, असा बी टिकाणणारा होतात ना आता. आणि आते काका डिकरीवर बलात्कार कराय ना, यांमागे काय सत्यानाश माहिती का? आपलं खानपिनच चांगलं नाही शे. आमच्या संतांचं सांगणं, जैसे खावे अन्न वैसे होय मन, जसं प्याल पाणी तशी निघेल वाणी. हो, तुम्ही जे खाणार आहे ना ते विचार डोक्यामध्ये प्रवेश करतात आणि तसं माणसाची मानसिकता तयार होते. तुम्ही म्हणसाल महाराज खानपिनवर काय शे? हो, विश्वासानं सांगेल, इथं बसलेले सगळे शेतकरी आहेत. आता प्रत्येकाच्या घरामध्ये बकरा कोंबडा राहतसच. मला सांगा, नाही पाळतच होतील, गली आली मग ते अनुभव होईल ना. कोंबडीना जोडे तुम्ही 15, 20, 25 अंडा ठेवा, ती कमीत कमी 20 अंडा फोडस, पिलं 20 आहेत, 20च माही कमीत कमी 15 पिल्ला जगणार, 15 बच्चा वाचणार. आणि त्याच माही मला असा एखादा कोंबडा दाखाडा की हाही कोंबडी आणि मी एकच मायना फोडेल अंडा मना शेतस, मनीषी नाही म्हणी बहीण लागत भाऊ, असं कोणता कोंबडा विचार करस का?
समजा एक शेळी व्याली, एक बकरी, तिने दोन पिलं जन्माला दिला. एक आपलीकडे आवटच म्हणतस ना, काय म्हणतस तुमच्याकडे? पाट म्हणतस का? हा, पाट आणि बोकड्या म्हणतस का? हा रे बोकड्या, बरं ठीक आहे ना, पाट आणि बोकड्या. आता मला सांगा, एकच मायने जन्माला घालेले, आपल्या डोळ्यासमोर चित्र म्हणे माया बहिणी बसलेत, मला थोडं स्पष्ट करी बोला ना आवडस. एकच बकरी पोटे दोन पिलं जन्माला येले, पण कोणती बकरीने कोणता बकराने हा विचार करेल का आम्ही एकच मायना लेकरे शेतस? यांच्यामध्ये नातं नाही या. ज्यांना काही कळतच नाही ते जर आपण खातोय तर आपल्या मनामध्ये अशी वासना नाही येणार, तर दुसरं काय भगवंताप्रतीचा प्रेम थोडी नाही येणार आहे. खानपेन चुकीचा म्हणून तर मनामध्ये वाईट विचार येतात महाराज. अरे संगत जर चुकीचे असले तरी माणसाचे विचार बदलतात. संगतीचा सुद्धा परिणाम होतो. तुम्ही डायरेक्ट खाय जात असते, मनावर काय परिणाम असते. हा, संगत जरी एखाद्या चोरट्याची केली ना, माणूस चोऱ्या करायला लागस. एकला करस का? एकटा माणूस चोऱ्या करस का? अजिबात नाही. काकाश्री दादासाहेब बरोबर आहे ना? एकटा माणूस चोऱ्या करत नाही. चोऱ्या करांसाठी कोणीतरी सपोर्टर रास. वै रे कुदरे मोड मक्की मी रस्त्यावर त्यांचं राहिनो, म्हणजे कोणीतरी सपोर्ट कराशिवाय एकला माणूस काहीच करत नाही. म्हणजे नीचले नीच भेटना का मग चुकीना कामे होतेस. हा, म्हणून प्रत्येक गोष्ट खानपेनवर आहे, खानपेनवर. संगत जर चुकीची असली की माणसाच्या मनात एवढे घाण विचार येतात महाराज. वाईटच जर काय राहिलं ते आपल्या मनावर काय परिणाम होईल सांगतो तुम्हाला अजून. हे संतन के संग लाग रे, संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. जाग सखी तू अब जाग रे,
तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, हो तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई, जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई. होय तेरो बड़ो भाग रे, होय तेरो बड़ो भाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, हो तेरी अच्छी बनेगी.
संतन के लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
संतन की संग लाग रे, मेरी अच्छी लगी.
वा, संगतीचा परिणाम आहे. आणि इथं संत सांगतात, भैया आमच्या नियमात जर वागलात ना तर भगवंताची प्राप्ती होते, पण आमचा नियम असा आहे, हे आवडे देवाचे तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस. संतांची शिकवण आहे, अंतकरणापासून रात्रंदिवस जर नामचिंतन केलं तर भगवंताची प्राप्ती होते. आणि भगवंताची प्राप्ती झाल्याच्या नंतर तुमचा अधिकार होतो देवाकडे मागण्याचा. मागण्याचा अधिकार आहे, पण मागताना सुद्धा हुशारीनं मागितलं पाहिजे. मागताना हुशारीनं मागायचं. कारण मी एका ठिकाणी दृष्टांत सांगितला आणि आताही सांगायला आवडेल. एका ठिकाणी भगवंत प्रसन्न झाले, आंधळा भक्त आणि आंधळ्याला देव प्रसन्न झालेल्या. आंधळाला देव प्रसन्न व्हा नंतर देवने सांगा म्हणे, माग काय मागायचं असेल सुरदास. त्या आंधळ्यानं सांगितलं, म्हणले देवा मागू का? देवानं सांगितलं मागू का म्हणजे तू काय यादी तयार करशील भाऊ, असं नाही, एका शब्दात माग, एका शब्दात. सुरदासने सांगितलं कोई बात नाही, एका शब्दात मागतो म्हणला. मग एका शब्दात मागणी मागितली, देवा एका शब्दात मागतो, मला बैलगाडा बी पाहिजे, वावर बी लेवाय जावायला पाहिजे, बंगला बांधायचा जावायला पाहिजे, त्या बंगला मा फ्रीज बी पाहिजे, कपडा धुवान मशीन, वॉशिंग मशीन बी पाहिजे, घरमा थोडी घरचक्की बी पाहिजे. असं नाही, एका शब्दात. आंधळा होता पण मागण्याची हुशारी होती महाराज. त्या आंधळ्यानं सांगितलं, भगवान एका शब्दात मागतो. म्हणले मागा. म्हणे जास्त काही नाही पाहिजे. मग मला माझ्या नातूच्या डोक्यावर राजछत्र धरलेलं बघायचं, माझ्या नातूच्या डोक्यावर राजछत्र धरलेलं बघायचं. आता देखा बरं, एकच शब्द मग काय काय मागा, ऐका बरं का ताई, फक्त नातूच्या डोक्यावर राजछत्र धरलेलं बघायचंय. भाऊ पहिले आंधळा सांगा लागले बेटी राहणार नाही. हा तेव्हा आंधळा ना कवटाया बशी धीरज भैया बरोबर आहे ना, सांगायला ना टाया बशी राहणार ना, तेव्हा आंध्याना कवटाया बशी. माते देवली या वांधळानं लगीन करणं लगीन करीश नी पण त्याले पोरगा व्हायला पाहिजे. पोरगा व्हावा नंतर त्या पोरगाला बी पोरगा व्हायला पाहिजे, म्हणजे वांद्याला नातू व्हायला पाहिजे, आणि तो नातू राजा व्हायला पाहिजे, आणि वयल राजा देखांसाठी वांद्याला डोया बी देवाला पाहिजे. कितलं मागितले ना एकच शब्द. मागणारा हुशार पाहिजे. हा, मागणारा हुशार असला का बरोबर मागतो, नाही ते बाकी नाही सुधरत नाही. काय मागू असं. एक दिन राजा प्रसन्न होईना प्रधानले म्हणे, प्रधान आपण शिकारीला चाललो, जो कोणी पहिला भेटेल ना तो मागेल त्याला ते दान करायचे. पहिला एक शेतकरी आव टाकले राहता प्रधान त्यांकडे घ्या म्हणे, शेतकरी दादा आमना राजा जाम खुश आहे, राजा तू जे मागशी ते देवाला तयार आहे. शेतकरी म्हणे खरंच? म्हणे हा. शेतकरी म्हणे हो तुम्हाला राजा जे मागतो ते देईन का? म्हणे हा. काय नाही उभं करतोय म्हणून डब्बा बिब्बा बटला येले, तमाखून पुडी बिल येले, फक्त चुनान पुडी विसरी जायला. देणारा कोण होता? देणारा राजा, पण मागणाऱ्याची अवकातच कमी पडली, लायकी कमी पडली मागणाऱ्याची. म्हणून मागणारा सुद्धा तेवढा लेवलचा असला पाहिजे. इथं देणारे भगवंत आणि मागणारे संत आहेत. तुकोबारायांचा संवाद आहे देवाशी. तुकोबारायांना बघून देवानं तुकोबारायांना स्वतःहून सांगितलं, तुकोबाराय काही मागायचं असेल तर मागा ना, काही मागायचं असेल तर मागा ना. तुकोबाराय म्हणे प्रत्येक वेळेस आल्याच्या नंतर तुझी मान खालती असते. भाऊ शांत पड रे. अरे ते जेमतेम पैसा लाईन बनायले रे, तू फुकट उपाट टाकशी रे आप्पा. हा, आणि राहू दे, वैराना धंदा होऊ दे रे. काय दाखला आहे तो, 2-1.5 2-3 वरीसनं पोरे, त्याला काय संधी राहील. पण उगच म्हण शान लागली इसारा रास.